मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. सज्जन हो, आज आपला हा जो भाग आहे ना, तो आहे अपशकुनी आणि शकुनी अशा अर्थाचा हा व्हिडिओ आहे. महाभारतातली कथा आहे. पंडूराजे मृगया करण्यासाठी अरण्यामध्ये जाताना आपला राज्यभार धृतराष्ट्रावर सोपवला आणि विदुर हा ज्ञानी होता, भक्त होता, तत्वज्ञ होता, सत्यनिष्ठ होता. त्या विदुरावर महामंत्रीपद सोपवलं आणि पंडूराजा मृगयेसाठी वनात निघून गेले. पुढे राज्यकारभार सुरू झाल्यानंतर धृतराष्ट्राचे ज्येष्ठ पुत्र दुर्योधन जेव्हा जन्मास आले तेव्हा तो गाढवासारखा ओरडतच जन्माला आला. <clears throat> हा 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 असं करतच जन्माला आला आणि त्याच्या आवाजाला सगळ्या इतर प्राण्यांनी प्रतिसाद दिला, म्हणजे अनुमोदन दिलं. म्हणजे बघा, हा या आवाजाला, गाढवाच्या आवाजाला इतर गाढव, इतरांच्या प्राण्यांचा आवाज सहमत झाला. आणि हा अपशकून पाहून विदुर तत्वज्ञ होता. विदुराने विदुर नीती हा मुद्दाम भाग वाचा तुम्ही महाभारतातला, काय विद्वत्तापूर्ण ज्ञान विदुराने लिहिलेलं आहे. तेव्हा विदुर काकाने धृतराष्ट्राला या गोष्टीची समज दिली. म्हणले, महाराज, तुमचे ज्येष्ठ पुत्र जन्मास आलेत आणि ते गाढवासारखेच भुंकतायत आणि इतर प्राण्यांनी पण प्रतिसाद दिलाय. भाकीत असं आहे, म्हणजे भविष्य असं आहे की हा अपशकुनी आहे आणि याला जर तुम्ही असंच जिवंत ठेवलं, याला प्रतिबंध केला नाही तर हा सगळ्या कुळाचा नाश करणार, असं भविष्य याच्यातून निघतं. असं त्यांनी भविष्यवाणी धृतराष्ट्राला सांगितली. पण पुत्र मोहे मोहितो असं माऊलींनी म्हटले ज्ञानेश्वरीमध्ये. पुत्रमोह मोहाने मोहित झालेला हा धृतराष्ट्र, त्याने ऐकलं पण आचरणात आणण्याची त्याची बुद्धी झाली नाही. कारण जसा तो वरून आंधळा होता ना, तसा आतूनही त्याचा विवेक आंधळा झाला होता. आणि आंधळा होण्याचं कारण आहे पुत्राचा मोह, ज्येष्ठ पुत्र दुर्योधन. आणि असा हा अपशकुनी दुर्योधन जन्मास आला. जन्मतः सगळा अपशकुन.
आणि मग पुढे काय हो, पुढे राज्य चालवताना पुन्हा शकुनी भेटला. शकुनी मामा म्हणजे हे अपशकुनी आणि पुन्हा हे शकुनी, हे सगळे दोन्ही एकत्र आले. आणि मग त्यांचा जो पुढं कारभार सुरू झाला तो सगळा धिंगामस्तीचाच, विवेक नावाचा प्रकारच नाही, विवेक निर्माण होण्याची शक्यता पण नाही. कारण तो शकुनी सतत अविचार याच्यामध्ये घुसडायचा. हा कुपुत्र आणि हा अपशकुनी कुपुत्र आणि शकुनीचे हे अपशकुनी विचार झालं. जसं मर्कटस्य सुरापानम तथा वृश्चिकदंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्यते. माकड अगोदरच तर चंचल असतं आणि त्याला दारू पाजली, मर्कटस्य सुरापानम आणि तथा वृश्चिक दंशनम, त्यात विंचू चावला आणि पुन्हा त्यात भूत लागलं. यद्वा तद्वा भविष्यते, मग ते माकड इकडे तिकडे उड्या मारणार, हे उद्ध्वस्त करणार, ते उद्ध्वस्त करणार. असं हे त्याचं सगळं राज्य, सगळा कारभार अस्ताव्यस्त यद्वा तद्वा होऊ लागला. आणि त्याचा मुख्य उद्देश असायचा तर पांडवांना संपवणं आणि सगळं जे राज्य आहे ते गिळंकृत करणं, हा मुख्य उद्देश. आणि मग येन केन प्रकारेण पांडवांना छळणं आणि इतरही सगळ्या गोष्टी अवैध वाममार्गी पापाच्या गोष्टी सगळ्या, त्याचं जे सर्कल आहे ना असं बनलं की ते कुणीकडं सरकत सरकत गेलं आणि अशा प्रकारचं ते राज्य चालू झालं. तर हे विदुर काकांनी जेव्हा हा प्रकार सगळा अपशकुनीचा पाहिला, म्हणजे जन्माला आल्याचा, तर लगेच ते थांबले नाहीत, ते सत्यवादी होते. ते लगेच राजाकडे गेले आणि राजाला सांगितलं, महाराज म्हणजे धृतराष्ट्र, महाराज आपले जे ज्येष्ठ पुत्र जन्माला आलेत ना, गाढवासारखे भोंकत जन्माला आलेत, इतर प्राण्यांनी प्रतिसाद केला आहे आणि याला जर तुम्ही जिवंत ठेवलं ना तर सगळ्या कुळाचा नाश होणार आहे. <clears throat> कुळामध्ये कोणीही जिवंत राहणार नाही आणि कोणी जिवंत असलं तरी त्याला कधी सुख लाभणार नाही, अशा प्रकारची याचं भविष्य आहे. तेव्हा याचा काहीतरी बंदोबस्त करा. असा जो श्लोक आहे तो आजच्या आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा भाग आहे. ऐका विदुर काका काय म्हणतात ते.
<clears throat> विदुर काका म्हणतात, त्यजेद एकम कुलस्यार्थे. महाराज, त्यजेद एकम, एकाचा त्याग करावा का? कुलस्यार्थे, कुल जपण्यासाठी. कुलाचं जर जपायचं असेल तर एक माणूस गेला तरी हरकत नाही. म्हणजे तुम्ही दुर्योधनाला संपवा, गावाच्या बाहेर नगरीच्या बाहेर पुरा त्याला नेऊन, असं सूचक विधान विदुर काका करतायत. त्यजेत एकम कुलस्यार्थे, कुळ जर वाचवायचं असेल तर एकाचा त्याग करायला हरकत नाही. ग्रामस्यार्थे कुलम त्यजेत, जर गावाला जपायचं असेल तर सगळ्या कुळाचा त्याग केला तरी हरकत नाही. आणि ग्रामम जनपदस्यार्थे, आणि जर नगरीचा आपल्याला सगळ्या राज्याचा जर उदो उदो करायचा असेल, जपायचा असेल तर एका गावाचा त्याग करायला हरकत नाही. ग्रामम जनपदस्यार्थे. आणि आत्मार्थे पृथ्वीम त्यजेत, आत्मिक भावासाठी म्हणजे स्वतःसाठी पृथ्वीचा त्याग करायची पाळी आली तरी करावा, असा उपदेश विदुराने त्या धृतराष्ट्राला केला. पण तो वरून आंधळा होता ना, तसा आतूनही आंधळाच होता. कशाने आंधळा? पुत्र मोहे मोहितू असं माऊली म्हणतात त्या धृतराष्ट्राला ज्ञानेश्वरीमध्ये. पुत्रमोहाने मोहित झाल्यामुळे त्याची विवेक बुद्धी नष्ट झालेली होती. आणि मग पुढे <clears throat> या सगळ्या गोष्टी होत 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 गेल्यानंतर झालं काय? जे व्हायचं तेच झालं. विदुर काकांनी जे भविष्य सांगितलं होतं तसंच घडत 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 गेलं. कारण पुढे या अपशकुन्याला शकुनी भेटला आणि मग त्याचे विचार आणि त्याचे विचार म्हणजे काय ते आत्ता सांगितल्याप्रमाणे मर्कटस्य सुरापानम, या सगळ्या माकडं चेष्टा सुरू झाल्या आणि मग राज्य ते रसातळाला गेलं. महाभारत झालं आणि सगळ्या लोकांचा, चांगल्या चांगल्या लोकांचा सुद्धा त्याच्यामध्ये नाश झाला. आणि ते जे महाभारत आहे, महाभारती जे नाही ते नोहीच लोकीतीही, असं महाभारतात सगळा विषय आलेला आहे. त्यामध्ये विदुर हा महामंत्री होते, त्याच्यावर राज्यकारभार सोपूनच पंडुराजा मृगयाला गेले. आणि विदुर हा एक महान भगवत भक्त होता. अनेक ठिकाणी विदुराबद्दलच्या ज्या कथा आलेल्या आहेत म्हणजे भक्ती या विषयावर, विदुरा घरच्या खाऊन कन्या परमानंदे झाला, मनमोहन मुरलीवाला, हा, चलो विदुर घर जाओ, उद्धवजी चलो विदुर घर जायो, दुर्योधन का मेवा त्यागो, विदुर की कन्या खायो, चलो विदुर घर जायो. असे अनेक उदाहरणं विदुर काकांचे आलेली आहेत. तेव्हा विदुर नीती एकदा वाचा, किंवा नाही सगळं जमलं तर आत्ताचा जो श्लोक आहे विदुराने जो धृतराष्ट्राला सांगितलेला आहे, जर त्या धृतराष्ट्राने ते ऐकलं असतं आणि त्या अपशकुनीचा नाश केला असता, तिथेच जर खोडून टाकलं असतं ते विषबीज विषवल्ली, तर ह्या सगळ्या पुढच्या कुळाचा आणि पांडवांना वनवास अनेक प्रकारचे दुःख भोगावे लागले नसते. असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. तात्पर्य अर्थ हा लक्षात घ्या आणि विदुराने जे सांगितलं त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करूया, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. आजचा व्हिडिओ समाप्त करत आहोत आपण. अपशकुनीला शकुनी भेटला आणि सगळ्या कुळाचा सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टीचा नाश झाला, म्हणून विदुराची कास धरा आणि आपलं जीवन आनंदी करा. असा हा आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.